प्रश्न क्रमांक पहिला, राष्ट्रीय विस्तार समितीची सुरुवात कधी झाली होती? राष्ट्रीय विस्तार समितीची सुरुवात कधी झाली होती? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोन ऑक्टोबर एकोणीसशे त्रेपन्न या दिवशी राष्ट्रीय विस्तार समितीची सुरुवात झाली होती. प्रश्न क्रमांक दुसरा, बलवंतराय मेहता समितीची केंद्र शासनाने नेमणूक कधी केली? बलवंतराय मेहता समितीची केंद्र शासनाने नेमणूक कधी केली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सोळा जानेवारी एकोणीसशे सत्तावन्न या दिवशी बलवंतराय मेहता समितीची केंद्र शासनाने नेमणूक केली. प्रश्न क्रमांक तिसरा, वसंतराव नाईक समिती कधी नेमली गेली होती? वसंतराव नाईक समिती कधी नेमली गेली होती? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सत्तावीस जून एकोणीसशे साठ या दिवशी वसंतराव नाईक समिती नेमली गेली होती. प्रश्न क्रमांक चौथा, वसंतराव नाईक समितीने एकूण किती शिफारसी केल्या होत्या? वसंतराव नाईक समितीने एकूण किती शिफारसी केल्या होत्या? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोनशे सव्वीस शिफारसी वसंतराव नाईक समितीने केल्या होत्या. प्रश्न क्रमांक सहावा, पंचायत राज व्यवस्थेत एकूण किती स्तर आहेत? पंचायत राज व्यवस्थेत एकूण किती स्तर आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तीन स्तर पंचायत राज व्यवस्थेत आहेत. प्रश्न क्रमांक सहावा, महाराष्ट्र पंचायत राज व्यवस्थेचा प्रारंभ कधी झाला? महाराष्ट्र पंचायत राज व्यवस्थेचा प्रारंभ कधी झाला? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एक मे एकोणीसशे बासष्ट या दिवशी महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्थेचा प्रारंभ झाला. प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्र ग्रामपंचायतींची सदस्य संख्या किती असू शकते? महाराष्ट्र ग्रामपंचायतींची सदस्य संख्या किती असू शकते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सात ते सतरा महाराष्ट्र ग्रामपंचायतींची सदस्य संख्या असू शकते. प्रश्न क्रमांक आठवा, ग्रामपंचायतींची सदस्य संख्या किती असावी हे राज्य शासनाच्या वतीने कोण ठरवितो? ग्रामपंचायतींची सदस्य संख्या किती असावी हे राज्य शासनाच्या वतीने कोण ठरवितो? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हाधिकारी ग्रामपंचायतीची सदस्य संख्या असावी राज्य शासनाच्या वतीने ठरवितो.
प्रश्न क्रमांक नववा, ग्रामपंचायतींचे आरक्षण ठरविण्याचा अधिकार कोणाला आहे? ग्रामपंचायतींचे आरक्षण ठरविण्याचा अधिकार कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हाधिकारी यांना ग्रामपंचायतींचे आरक्षण ठरविण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक दहावा, ग्रामपंचायतींचा कार्यकाळ किती असतो? ग्रामपंचायतींचा कार्यकाळ किती असतो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पाच वर्ष ग्रामपंचायतींचा कार्यकाळ असतो. प्रश्न क्रमांक अकरावा, ग्रामपंचायतच्या पहिल्या बैठकीचे अध्यक्ष कोण असतात? ग्रामपंचायतच्या पहिल्या बैठकीचे अध्यक्ष कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तहसीलदार हे ग्रामपंचायतीच्या पहिल्या बैठकीचे अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक तेरावा, सरपंच आणि उपसरपंच यांच्या निवडणुकीबाबतच्या वादावरून अंतिम निर्णय कोण घेतो? सरपंच आणि उपसरपंच यांच्या निवडणुकीबाबतच्या वादावरून अंतिम निर्णय कोण घेतो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, विभागीय आयुक्त हे सरपंच आणि उपसरपंच यांच्या निवडणुकीबाबतच्या वादावरून अंतिम निर्णय घेतात. प्रश्न क्रमांक चौदावा, उपसरपंच आणि इतर ग्रामपंचायत सदस्य आपला राजीनामा कोणाकडे देतात? उपसरपंच आणि इतर ग्रामपंचायत सदस्य आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सरपंच यांच्याकडे उपसरपंच आणि इतर ग्रामपंचायत सदस्य आपला राजीनामा देतात. प्रश्न क्रमांक पंधरावा, सरपंच आपला राजीनामा कोणाकडे देतो? सरपंच आपला राजीनामा कोणाकडे देतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंचायत समिती सभापती यांच्याकडे सरपंच आपला राजीनामा देतो. प्रश्न क्रमांक सोळावा, वेदाकडे परत चला असे कोणी म्हटले होते? वेदाकडे परत चला असे कोणी म्हटले होते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, स्वामी दयानंद सरस्वती ह्या वेदाकडे परत चला अशा म्हटल्या होत्या. प्रश्न क्रमांक सतरावा, महापौर यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? महापौर यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अडीच वर्षाचा महापौर यांचा कार्यकाळ असतो.
प्रश्न क्रमांक अठरावा, महानगरपालिकेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? महानगरपालिकेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पाच वर्षाचा महानगरपालिकेचा कार्यकाळ असतो. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, यू आर युनिक या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? यू आर युनिक या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, डॉक्टर अब्दुल कलाम हे यू आर युनिक या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक वीसवा, मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सेनापती बापट यांनी मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व केले. प्रश्न क्रमांक एकवीसवा, आग विझवण्यासाठी कोणत्या वायूचा उपयोग केला जातो? आग विझवण्यासाठी कोणत्या वायूचा उपयोग केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कार्बन डायऑक्साईड या वायूचा उपयोग आग विझवण्यासाठी केला जातो. प्रश्न क्रमांक बावीसवा, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ कोठे आहे? स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नांदेड या ठिकाणी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक तेवीसवा, भाषिक तत्वावर निर्माण झालेले भारतातील पहिले राज्य कोणते आहे? भाषिक तत्वावर निर्माण झालेले भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आंध्र प्रदेश हे राज्य भाषिक तत्वावर निर्माण झालेले भारतातील पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक चोवीसवा, जागतिक आरोग्य संघटनेने भारताला कोणत्या दिवशी पोलिओमुक्त घोषित केले? जागतिक आरोग्य संघटनेने भारताला कोणत्या दिवशी पोलिओमुक्त घोषित केले? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सत्तावीस मार्च दोन हजार चौदा या दिवशी जागतिक आरोग्य संघटनेने भारताला पोलिओमुक्त घोषित केले. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, खालीलपैकी भारताची राष्ट्रीय नदी कोणती आहे? खालीलपैकी भारताची राष्ट्रीय नदी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गंगा नदी ही भारताची राष्ट्रीय नदी आहे.
प्रश्न क्रमांक सव्वीसवा, पंचायत समिती उपसभापती आणि इतर पंचायत समिती सदस्य आपला राजीनामा कोणाकडे देतात? पंचायत समिती उपसभापती आणि इतर पंचायत समिती आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंचायत समिती सभापती यांच्याकडे पंचायत समिती उपसभापती आणि इतर पंचायत समिती सदस्य आपला राजीनामा देतात. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, पंचायत समिती सभापती आपला राजीनामा कोणाकडे देतात? पंचायत समिती सभापती आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्याकडे पंचायत समिती सभापती आपला राजीनामा देतात. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, जिल्हा परिषद सदस्य आपला राजीनामा कोणाकडे देतात? जिल्हा परिषद सदस्य आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, संबंधित विषय समिती सभापती यांच्याकडे जिल्हा परिषद अध्यक्ष आपला राजीनामा देतात. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, जिल्हा परिषद उपाध्यक्ष आणि विषय समितीचे सभापती आपला राजीनामा कोणाकडे देतात? जिल्हा परिषद उपाध्यक्ष आणि विषय समितीचे सभापती आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्याकडे जिल्हा परिषद उपाध्यक्ष आणि विषय समितीचे सभापती आपला राजीनामा देतात. प्रश्न क्रमांक तिसवा, जिल्हा परिषद अध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे देतात? जिल्हा परिषद अध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, विभागीय आयुक्त यांच्याकडे जिल्हा परिषद अध्यक्ष आपला राजीनामा देतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.